नमस्कार इचलकरंजीकरांनो, इचलकरंजी शहरात पहिल्यांदाच सिलिकॉन रिअलिस्टिक वॅक्स स्टॅच्यू म्युझियमचा भव्य उद्घाटन सोहळा येत्या एक सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता वेद भवन इथं होणार असून यामध्ये छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मदर तेरेसा, रोहित शर्मा, महेंद्रसिंग धोनी, शाहरुख खान, पुष्पा फेम अल्लू अर्जुन, पंजाबचा प्रसिद्ध गायक दिलजीत दोसांझ यांच्या वास्तवाशी अगदी जुळणाऱ्या सिलिकॉन वॅक्स मूर्ती पाहण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. कला, आकर्षण आणि अद्वितीय अनुभवाचा संगम आता आपल्या शहरातच अनुभवायला मिळणार आहे. म्हणूनच आपण सर्वांनी वेद भवन इथं होणाऱ्या या अद्वितीय सोहळ्याला नक्की उपस्थित राहावं. इचलकरंजीत एक नवीन पर्व सुरू होतंय आणि या पर्वाचे साक्षीदार व्हा तुम्ही सुद्धा.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात वाढत्या गुन्हेगारीला प्रतिबंध व्हावा, सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था तसंच नागरिकांची जीवित आणि मालमत्तेची सुरक्षा असं सार्वत्रिक हित लक्षात घेऊन इचलकरंजी शहर आणि हातकणंगले तालुक्यासह कोल्हापूर जिल्हा परिसरात अवैध गुन्ह्यांना परिणाम देणाऱ्या इचलकरंजी परिसरातल्या कुख्यात बच्चन कांबळे उर्फ बी के गँगचा म्होरक्या राजकुमार उर्फ बच्चन लक्ष्मण कांबळे याच्यासह गँगमधील तेरा जणांना एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले. यामध्ये राजकुमार उर्फ बच्चन लक्ष्मण कांबळे वय बेचाळीस, गणेश राम उर्फ संतोष कांबळे वय वीस, पृथ्वीराज उर्फ भैया संतोष कांबळे वय एकवीस, आदित्य अविनाश निंबाळकर वय वीस, स्वप्नील सोमनाथ तारळेकर वय वीस, समाधान साधू नेटके वय एकोणचाळीस, अर्जुन लक्ष्मण भोसले वय तेवीस, यश सुभाष निंबाळकर वय एकवीस, ओमकार श्रीपती उमणगे वय वीस, सुमित बच्चन उर्फ राजकुमार कांबळे वय वीस, प्रेम शंकर कांबळे वय बावीस, बालाजी उर्फ अविनाश अर्जुन आवळे वय चोवीस आणि ऋत्विक भारत गवळी वय एकवीस, सर्व राहणार सहकारनगर साईट नंबर एकशे दोन यांचा समावेश आहे. सामाजिक हिताला बाधक आणि धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्यासाठी गुन्हेगारांवर तसंच गुन्हेगारी टोळ्यांवर एम पी डी ए तसंच हद्दपारीची कारवाई करण्यासंदर्भात पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातल्या सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. त्यानुसार इचलकरंजी परिसरातील कुख्यात बी के गँग या संघटित गुन्हेगारी टोळीविरोधात इचलकरंजी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचं कलम पंचावन्न प्रमाणे टोळी हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांकडे सादर केला होता. हा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांनी मंजूर करत बच्चन कांबळे याच्यासह तेरा जणांना कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केलंय.